श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे मंगळवार. बघा किती छान जास्वंदाला फुल आलेलं आहे. देव येणं स्वतः आपली सोय करून घेतात. आज आहे मंगळवार. देवीला आज गुलाबी व लाल फुलं मिळालेली आहे. चला आता आपण देवांना आंघोळ घालूया. आणि गुरु येत्या गुरुवारी 10 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. तुम्हाला काही मी आपले गुरुबळ मजबूत होण्यासाठी 10 उपाय सांगणार आहेत व आपल्याला आपल्या गुरूंची सेवा पण पूजा पण करायची आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरुजनांचा सन्मान करण्याचा आणि त्यांची प्राप्ती आदर व्यक्त करण्याचा दिवस आहे. या दिवशी गुरूंचे स्मरण करून त्यांच्याकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल माहिती सांगू कृतज्ञता व्यक्त करत आहे. गुरुपौर्णिमा हा आपल्या जीवनातील अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवणारा दिवस आहे. गुरु हे आपल्या जीवनाचे मार्गदर्शक आहे. त्यामुळे कुंडलीतील गुरुग्रह मजबूत असेल तेव्हा कामात यश, कीर्ती आणि शांती प्राप्ती होते. गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरूंच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. गुरुग्रहाची शुभ प्राप्ती होण्यासाठी गुरुपौर्णिमेला आपल्याला काही विशेष सेवा करायची आहे. भगवान विष्णूची पूजा करणे चांगले मानले जाते. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची पण पूजा करावी. कुंडलीतील गुरुदोष असेल तर कामात यश मिळत नाही, जीवनात प्रगतीही होत नाही. गुरुपौर्णिमेचा दिवस हा गुरूंचा आशीर्वाद मिळवून स्वतःची प्रगती करण्याचा आणि गुरु ग्रहाला बळ मिळवण्याचा शुभ मुहूर्त असल्यास सांगितला जातो. ज्योतिष उपायाने मदतीने आपण या दिवशी गुरुग्रहाचे काही उपाय सांगणार आहेत. गुरुग्रह मजबूत करू शकतात. गुरुपौर्णिमेला करा ह्या प्रभावी उपाय. जर तुमच्या करिअरमध्ये काही अडथळे निर्माण होत असतील, येत असतील किंवा खूप प्रयत्न करूनही तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पुस्तकाच्या पहिल्या पानावर स्वस्तिक काढा आणि मग त्यावर तुमची इच्छा लिहा आणि हे पुस्तक माता सरस्वतीच्या चरणी ठेवा. माता सरस्वतीला ज्ञानाची देवता आहे आणि महान गुरु मानले जाते.
ज्या व्यक्तीचे विवाह जुळत नसतील अशा मुलगा किंवा मुलगीने यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये शुभ मुहूर्तावर गुरुयंत्र स्थापित करावे आणि त्यांची नियमित रोज पूजा करावी. यामुळे तुमचे सौभाग्य वाढते आणि तुमचे सर्व कामे पूर्ण होतात. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळते. ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यात अडचण येत आहे अशा लोकांनी गुरुपौर्णिमेला गीता पाठ करावा तसेच गोमातेची सेवा करावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये यांची मदत होईल व आपल्या गुरूंची सेवा, जे गुरु असतील जीवनात त्यांची पण सेवा करावी. गुरुग्रह बलवान करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे गुरुग्रहाची पूजा करणे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूप्रमाणे गुरुग्रहाची पूजा करा आणि गुरुवारी चालिसा पाठ करा. यामुळे तुमच्या जीवनात प्रगती होईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरु आणि ज्येष्ठांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घ्यावे. आपल्या आयुष्यात भाग्योदयासाठी दानाला खूप महत्त्व दिले गेले आहे. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळे वस्त्र, पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाची डाळ दान केल्यास आपल्याला आर्थिक अडचणीतून सुटका मिळण्यास मदत होते. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुमच्या गुरूंना घरी आमंत्रित करा. शुभ मुहूर्तावर त्यांची पूजा करा, अन्नदान करा आणि भेटवस्तू देऊन त्यांचे आशीर्वाद घ्या. असे केल्याने गुरुदोष आपल्या कुंडलीतील जे गुरुचा ग्रह खराब राहतो दूर होईल आणि तुमच्यावर भगवंताची कृपा होईल. कारण भगवंताच्या आधीही गुरुला प्रथम स्थान मिळालेले आहे. गुरुदोष दूर करण्याचा सोपा मार्ग म्हणजे गुरुमंत्राचा जप करणे. ग्रहांसाठी ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप करा. हा एक प्रभावी उपाय मानला जातो. गुरुपौर्णिमेला पिंपळाच्या मुळात गोड पाणी अर्पित करावा. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि जीवनात भरभराट येते. जीवनातील आर्थिक संकटे दूर होण्यास मदत मिळते. दाम्पत्य जीवनात समस्या येत असेल तर गुरुपौर्णिमेला पती-पत्नीने सोबत चंद्रदर्शन घ्यावे. या व्यतिरिक्त गाईला दुधाचा अर्घ द्यावा. असे केल्याने दाम्पत्य जीवनात मधुरता येते. गुरु आपल्या अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाकडे घेऊन जातात, म्हणून गुरूंना देवाप्रमाणे मानले जातात.
गुरूंच्या आशीर्वादाने जीवनात यश आणि आनंद मिळतो. असे मानले जाते की गुरु योग्य मार्ग दाखवतात आणि आपल्या जीवनातील अडचणींवर मात करण्यास मदत करतात. गुरुपौर्णिमेला आपल्या आपल्या गुरुजनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी देतात. म्हणून या गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंची सेवा करून गुरुग्रहाला प्रसन्न करून घ्या. येत्या गुरुवारी आहे चतुर्मासालाही सुरुवात झालेली आहे. मी हळदी कुंकुवाचे व हळदीचे स्वस्तिकचे व्रत करत आहेत. यावरती पण मी तुम्हाला व्हिडिओ काढणार आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास Swami Guru या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवाजामध्ये काही बदल अडचण येत असल्यास समजून घ्या, कारण की मी माईक नसल्यामुळे असा माझा आवाज येत आहे.